हाय, आज मी बनवलेला आहे मस्त असा गावठी कोंबड्याचा रस्सा. चला तर बघूया काय काय साहित्य लागणार आहे. कांदे, बटाटे, टोमॅटो, खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि ह्याच्यात मी घालणार आहे शेवग्याच्या शेंगा आणि सगळ्यात प्रथम म्हणजे गावठी कोंबड्याचं चिकन. तर सगळ्यात आधी मी भाजून घेणार आहे खोबरं. हे खोबरं मी दोन्ही बाजूनी खरपूस असं भाजून घेणार आहे. ह्याच्यासोबतच कांदे, टोमॅटो आणि मिरची देखील मी भाजून घेणार आहे. हे मस्त भाजलं जातं आहे. हे खोबरं जेव्हा भाजत असतो ना तेव्हा एक खूपच सुंदर असा सुगंध येतो, मस्त अरोमा येतो. आता मी ह्या मिरच्यासुद्धा भाजून घेतलेल्या आहेत आणि मी स पहिले हे वाटण वाटून घेणार आहे. कोथिंबीर, मिरची, खोबरं, आलं आणि लसूण. बाजूलाच मी कांदे आणि टोमॅटोसुद्धा भाजून घेतलेले आहेत. हे जे आधी वाटण वाटलेलं आहे मी बाजूला काढून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये मला कांदा आणि टोमॅटोसुद्धा वाटायचं आहे. आपण ज्या ह्या दगडी खलबत्त्यात वाटण वाटतो ना त्याची चव वेगळीच असते. आता हे टोमॅटोचा साल मी नि पूर्ण नाही काढणार आहे, थोडंसंच काढणार आहे, कारण त्याचा एक स्मोकी फ्लेवर असा येणार भाजीला. आता ह्याच्यातले मी दोन कांदे आणि एक टोमॅटो वाटून घेणार आहे. तर एक टोमॅटो चिरून भाजीत घालणार आहे आणि दुसरे तीन ते चार कांदे मी बारीक चिरूनसुद्धा घेतलेले आहेत उभे फोडणीसाठी. हे वाटण वाटून रेडी आहे. तोपर्यंत तव्यावर तव्यावरती म्हणते गॅसवरती मी कुकर तापत ठेवलेला, त्याच्यात तेल घातलं आणि खड्या मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता, काळी मिरी, जिरं, वेलची आणि लवंग हे घातलेलं आहे. आता मी ह्या बारीक चिरलेला कांदा ॲड करत आहे त्याच्यामध्ये. हा कांदा नीट परतून घ्यायचा आहे अगदी मस्त शिजेपर्यंत. कांदा शिजला की त्याला छान असा गुलाबी कलरसारखा येतो. आता कांदा शिजत आहे. आता हा कांदा शिजल्यानंतर मी हे वाटण ॲड करणार आहे. भाजलेल्या खोबरा, मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण हे नीट परतून घेणार आहे. आणि मग ह्याच्यामध्ये जो भाजलेला टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो ॲड करणार आहे. परत एकदा परतून घ्यायचं आणि आता मग ह्याच्यामध्ये ॲड करणार मी हे भाजलेल्या कांदा आणि टोमॅटोचं वाटण. आता हे नीट सर्व मिक्स करून परतून घेऊन मग ह्याच्यामध्ये ॲड करणार मसाले. मसाल्यांमध्ये मी ॲड करत आहे जिरा पावडर, धणे पावडर, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरगुती लाल मसाला, गरम मसाला आणि चिकन मसाला, हे सर्व नीट मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी त्याला तेल सु सुटेपर्यंत हे मसालेसुद्धा शिजवून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे गावठी कोंबड्याचं चिकन. नीट मिक्स करून घेणार आहे आणि ह्याच्यात मी डायरेक्ट पाणी नाही घालणार आहे, कारण कधीही चिकन मटन काही शिजवताना त्याच्यात डायरेक्टली थंड पाणी ॲड नाही करायचं, त्याने सुद्धा चवीमध्ये फरक पडतो. तर पहिले मी ह्याच्यावर असं झाकण ठेवणार, त्या झाकणामध्ये मी पाणी ॲड करणार आहे आणि ते त्याच्या वाफेवर शिजू देणार आहे आणि जेव्हा ते पाणी गरम होईल त्याच्यानंतरच ते पाणी त्या भाजीत टाकायचं आहे. ही माझ्या वडिलांनी दिलेली मला टिप आहे. हे माझ्या घरील घराच्या लिंबूच्या झाडावरचं लिंबू आहे. किती मोठं आहे तुम्ही बघू शकता, एकदम संत्र्या इतकं मोठं आहे आणि याची टेस्टसुद्धा एकदम वेगळीच लागते मस्त. हे चिरून घेतलेलं आहे. आता मी हे जे पाणी गरम झालेलं आहे हे ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि मिक्स मिक्स मिक्स. आता ह्याच्यामध्ये मी पिळून घेणार आहे लिंबू. आणि मग मी कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्या घेणार आहे, कारण हे गावठी कोंबड्याला शिजायला थोडा टाईम लागतो. शिट्या झालेल्या आहेत. आता मी हे झाकण, कुकरचा झाकण लगेच काढायचं नाही आहे. शिटी झाल्यानंतर, कुकर थंड झाल्यानंतर हे झाकण ओपन केलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे चिरून घेतलेले बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा चिरून धुवून घेतलेले आहेत. आता हे ह्याच्यात ॲड करणार. बटाटे आणि शेंगा शेवटला ह्याच्यासाठी टाकले आहेत, कारण की त्यांना शिजायला जास्त वेळ नाही टाक लागत. जर एकत्रच टाकले तर पूर्ण त्यांची चटणी होऊन जाणार अशी बटाटे आणि शेवग्याच्या शेंगांची, फक्त सालं बघायला मिळतील. त्यामुळे एंडला ॲड केलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करत आहे. पुन्हा एकदा मी ढवळून घेणार आहे आणि कुकरचं झाकण बंद करून एक शिटी घेणार आहे, कारण की एक शिटी फार झाली यांना शिजायला. चलो ढक्कन बंद किया जाय. आता मी एक शिटी घेणार आहे.
शिटी झालेली आहे आणि आता मी कुकर थंड झाल्यानंतर थोडीसा जो वाफ असते आतमध्ये ती शिटीवर करून काढलेली आणि मग मी झाकण ओपन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त सगळं शिजलेलं आहे आणि शेवग्याच्या शेंगा एका शिटीमध्ये सुद्धा शिजून पूर्ण सालं अलग होण्याच्याच तयारीत आहेत. तर आता मी हे कुकरमधली भाजी एका टोपात काढून घेणार आणि ह्या शेवग्याच्या शेंगा अलग काढून घेणार, म्हणजे भाजी मिक्स करताना त्या शेवग्याच्या शेंगा फुटायला नकोत म्हणून. वरतून कोथिंबीर टाकलेली आहे, ऊपर से थोडासा धनिया भुरभुराने का. <laughs> आणि आता ही मी भाजी टोपात काढून घेतलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा मी काढून घेतलेल्या आहेत एका वाटीमध्ये. नंतर जेवताना ताटावरती वाढायचं मस्त. चला तर मग भाजी आहे रेडी आणि.